C Marathi चर्चाही होणारच.
सन दोन हजार चोवीस पंचवीस सालाकरता स्वच्छ शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवण्यात आलं. या अभियानाअंतर्गत तारदाळमधील कन्या विद्या मंदिर शाळेनं जिल्हास्तरीय दुसरा क्रमांक प्राप्त केल्याबद्दल कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अशोकराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण कार्यक्रम सोमवारी सैनिक दरबार हॉल, कोल्हापूर इथं उत्साहात पार पडला. तारदाळ येथील कन्या विद्या मंदिर शाळेनं स्वच्छ शाळा सुंदर शाळा या जिल्हास्तरीय स्पर्धेत दुसरा क्रमांक पटकावून गावाचं नाव अभिमानानं उंचावलं. या यशस्वी कामगिरीबद्दल कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सोमवारी कोल्हापुरात झालेल्या कार्यक्रमात शाळेला सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या यशाच्या निमित्तानं तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं दुपारच्या सत्रात शिक्षक व विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ उत्साहात पार पडला. श्री शिरकाई मंदिर आवारात झालेल्या कार्यक्रमास प्रसाद खोबरे, सरपंच सौ पल्लवी पवार, उपसरपंच सूरज कोळी यांच्यासह गावातील मान्यवर, पालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावातील मुख्य चौकातून शिरकाई मंदिरापर्यंत शिक्षकांची व विद्यार्थ्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांनी शिक्षक व विद्यार्थी यांच्यावर फुलाचा वर्षाव करून जल्लोषमय स्वागत करत कौतुक केलं. सदर कार्यक्रम प्रसंगी तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व शिक्षकांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. प्रास्ताविक रणजित पवार व आभार सचिन पवार यांनी मानले. सदर कार्यक्रम प्रसंगी मुख्याध्यापक दत्तात्रय चोपडे, अशोक भुजवडकर, विशाल देसाई, प्रवीण पाटील, मृत्युंजय पाटील, भीमराव बन्ने, रमेश नर्मदे, विमल पवार, राणी माने, संगीता पाटील, सुरेश पवार, सतीश नर्मदे, जीवन माने, सुकुमार कोळी, पल्लवी कोले यांच्यासह गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.